वुमन्स प्रीमियर लीगमध्ये मुंबई इंडियन्सनं गुजरातवर रोमांचक विजय मिळवलाय. गुजरातकडून खेळणाऱ्या भारतीची खेळी मात्र त्यामुळे वाया गेली. आता थेट फायनल गाठण्याची संधी मुंबई इंडियन्सच्या संघाकडे आहे. दहा गुणांसह दिल्ली कॅपिटल पहिल्याच क्रमांकावर दिसत आहे. तर न्यूझीलंडला नव्वद नुकतीच भारतीय cricket संघानं चॅम्पियन ट्रॉफी पटकावली. या स्पर्धेमध्ये सहभागी संघातील सर्वोत्तम बारा जणांच्या संघाची घोषणा झाली आहे. त्यामध्ये तडाखेबाज फलंदाज विराट कोहली, श्रेयस अय्यर, के एल राहुलसह सहा जणांची निवड झालेली आहे. त्यामध्ये rohitsharma याचा सहभाग नाही. बीसीसीआयनं I P L दोन हजार पंचवीसचं संपूर्ण वेळापत्रक जाहीर केलं आहे आणि या वेळापत्रकानुसार मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स असा I P एलचा पहिला सामना रंगेल. तेवीस मार्च रोजी चेन्नईतील एम ए चिदंबरम या स्टेडियमवर हा पहिला सामना होईल. चॅम्पियन्स ट्रॉफी सामन्याच्या विजयानंतर पुन्हा एकदा एक संघ म्हणून आमचा आत्मविश्वास उंचावला असं विराट कोहली यानं म्हटलं. विजेतेपदाच्या आनंदात आठवणींना उजाळा देताना कोहलीनं I C C स्पर्धेच्या बाद फेरीत यापूर्वी झालेल्या पराभवातून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं असंही तो म्हणाला. टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसचं विजेतेपद पटकावलेलं आहे आणि भारतीय संघ एकीकडे ट्रॉफी स्वीकारत जल्लोष सुद्धा करत होता. दुसरीकडे सामन्यानंतरच्या प्रेझेंटेशनसाठी उपस्थित असलेले sunilgavaskar लहान मुलांसारखे नाचताना दिसले. गावस्कर यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.